नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि या नवरात्रीमध्ये आपल्याला 9 दिवस देवीच्या 9 रूपांची आणि त्यासोबतच आपल्या कुलदेवीचीही आपल्याला सेवा करायची आहे. यासोबतच देवीला 9 दिवस 9 माळीही अर्पण केल्या जातात आणि 9 नैवेद्यही अर्पण केले जाते. यासोबतच देवीच्या कुळाचारामध्ये हवन, कन्यापूजन, अखंड दिवा, घटस्थापना तर या महत्त्वाच्या गोष्टी मानल्या जाते. तसेच यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजेच अखंड दिवा आपल्याला हा 9 दिवस अखंड दिवा आपल्याला लावायचा असतो. तर तो कसा आणि कोणत्या दिशेला लावायचा, दिवा लावल्यानंतर कोणता मंत्र म्हणायचा, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अखंड दिवा हा विधवा, गरोदर महिला तर कोणीही लावू शकतं, ज्यांची इच्छा असेल तेही हा दिवा लावू शकतं. तर तुम्ही जर घटस्थापना केली नाही, घट नाही बसवले तरीही तुम्ही अखंड दिवा लावू शकता आणि त्यासोबतच सेवा करू शकता. आणि तुम्ही जर सेवा करणार असाल, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार असाल तर अवश्य तुम्ही अखंड दिवा लावा. फक्त तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही लावू नका, घरातील कोणालाही तुम्ही लावायला सांगू शकता आणि सुतक विटाळ असेल तर लावू नका. तर बघा, अखंड दिवा कधी लावला नाही तरीही तुमची इच्छा असेल तर तुम्ही या घटस्थापनेपासून या वर्षीच्या नवरात्रीमध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. तर या 9 दिवसामध्ये देवी राक्षसाचा वध करते आणि तिच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावला जातो. आणि जेव्हा अखंड दिवा लावतो तर या कालावधीमध्ये तुम्ही केलेली सेवा ही आपल्यासोबत अनंत काळ टिकते. तुमच्या वेळेनुसार तुम्ही सेवा करू शकता. तुमच्याकडे कधी सेवा केली नाही, दुर्गा सप्तशतीचा पाठ कधी केला नसेल तरीही तुम्ही या वर्षी दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करू शकता. तर बघा, अखंड दिवा कसा लावायचा, तर तुम्ही जर घटस्थापना करणार असाल तर तिथेच तुम्हाला त्या समोरच, घटस्थापनेच्या समोरच तुम्हाला हा अखंड दिवा लावायचा आहे. आणि तुम्ही जर घटस्थापना करणार नसाल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोरही हा अखंड दिवा लावू शकता. तर दिवा लावताना त्याचा स्पर्श जमिनीला न होता एक छोटा आपल्याला पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती एक लाल कपडा टाकून त्यावरती एक ताट ठेवायचं आहे आणि त्या ताटामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्या तांदळाने अष्टदल कमल काढायचा आहे आणि त्यानंतर त्यावर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर त्यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. तर दिवा हा आपल्याला मोठा घ्यायचा आहे आणि दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, दगडी किंवा लोखंडी किंवा स्टीलचाही तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. फक्त दिवा घेताना मोठा आणि खोलगट घ्यायचा आहे.
त्यानंतर दिव्याची वात देवाकडे करा आणि तसेच वात घेताना सव्वा हात म्हणजेच वात 9 दिवस पुरेल अशी आपल्याला घ्यायची आहे आणि वात घेताना 2 वातींची मिळून एक वात आपल्याला बनवायची आहे. तर वात ही 9 दिवस पुरेल अशी मोठी आपल्याला घ्यायची आहे. अखंड दिवा नवरात्रीमध्ये का लावतो तर बघा, आपण सेवा करत असतो तर त्यासाठीच आपल्याला देवीच्या स्मरणार्थ हा दिवा लावायचा आहे. आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतो आणि त्यासाठीच आपल्याला हा अखंड दिवा लावायचा आहे. दीप हे तेजाचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीमध्ये वायुमंडल शक्तितत्वात्मक तेजाने भरीत असल्याने सतत तेवत असलेल्या दिव्याच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट होतात आणि अखंड दिवा प्रज्वलनाने त्या लहरी वास्तूत सातत्याने संक्रमत होत असतात. म्हणूनच आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. तर आपण कोणतीही सेवा करताना प्रथम आपण दिवा प्रज्वलित करत असतो आणि त्यानंतरच सेवेला सुरुवात करत असतो. तर बघा, या दिव्यासाठी तुम्ही तेल कोणतं घ्यायचं तर तेल हे तुम्हाला जमेल तर तुम्ही अवश्य तिळीचं तेल वापरा आणि नाहीतर तुमच्याकडे जे असेल तुम्ही जे देवघरासाठी म्हणजे रोजच्या देवपूजेसाठी तुम्ही जे तेल वापरत असाल तर ते घेतलं तरीही चालेल. तर बघा, पाटावर लाल कपडा टाकल्यानंतर त्यावरती ताट ठेवल्यानंतर ताटामध्ये तांदळाने अष्टदल कमल काढायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, एक फुलंही अर्पण करायचे आहेत आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक मंत्रही म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला जो ताट तुम्ही घेतला आहे तर तो मोठाच घ्यायचा आहे, कारण आपल्याला या दिव्याची काजळीही काढायची असते. आणि दिवा लावल्यानंतर जर तो विझला तर काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा पुन्हा तो प्रज्वलित करा. तर तुम्ही बाहेर जाताना काजळी काढून जावी, म्हणजे तुम्ही जॉब करत असाल, घरी कोणी राहत नसेल दिवसभर, तर तुम्ही जॉबला जाताना दिव्यामध्ये तेल टाकून जा आणि त्यासोबतच दिव्याची काजळीही काढायची आहे, म्हणजे दिवा विझणार नाही. तर वेळोवेळी काजळी काढून घेणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर बघा, जर काजळी काढताना दिवा विझला तर त्यासाठी आपण आधीच एक छोटा दुसरा दिवा तुम्ही एक छोटी पंती आपल्याला त्या दिव्यालाच लावून पेटवून घ्यायची आहे आणि त्यानंतर काजळी काढायची आहे. म्हणजे काजळी काढताना जर तुमच्याकडनं दिवा विझला तरीही काही हरकत नाही. तर जो छोटा दिवा तुम्ही पेटवलेला आहे तर तो त्याच दिव्याने पेटवलेला आहे, त्यामुळे त्या दिव्याने तुम्ही काजळी काढल्यानंतर दिवा विझला तर त्या छोट्या दिव्याने हा दिवा तुम्ही पेटवू शकता. आणि दिव्याची वात ही तुम्ही जर घटस्थापना घट बसवले असतील तर त्याकडेच आपल्याला वात करायची आहे. दिव्याची वात उत्तरेकडे केली तर धनप्राप्ती होते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि पश्चिमेकडे केली तर समाधान प्राप्ती होते, पूर्वेकडे केली तर सुखप्राप्ती होते. तर असे म्हटले जाते की फक्त दक्षिणेकडे याची वातही करू नये. तर दक्षिण दिशेला आपल्या पितरांसाठी दिवा लावला जातो आणि त्यामुळे तुम्ही दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही ही वात करू शकता. यासोबतच दिवा हा आपल्याला मधोमध ठेवायचा आहे. तर अवश्य तुम्हाला जर अखंड दिवा या नवरात्रीमध्ये लावायचा असेल तर त्याची या प्रकारे काळजी घ्या. दिवा विझणार नाही याचीही काळजी घ्या आणि त्यासाठी वेळोवेळी काजळी काढत जा. यासोबतच जर दिवा विझला तरीही काही हरकत नाही, तर तुम्ही पुन्हा पेटवू शकता, त्यासाठी घाबरून जाण्याची गरज नाही. तर अवश्य तुम्ही हे अगदी साधे आणि सोपे नियम पाळा आणि ज्यांची इच्छा असेल या नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायची तर अवश्य तुम्ही लावू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.